आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नृसिंहवाडी ग्रामपंचायतीकडून पूरग्रस्त भागाची पाहणी. धरण पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कृष्णा पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत असून नृसिंहवाडीतील व्यापारी वर्गाकडून साहित्य हलवण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. ग्रामपंचायत नृसिंहवाडीकडून आज दुपारी पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यात आली. संपूर्ण दत्त मंदिर पाण्याखाली गेल्यानंतर सनकादिक मंदिर परिसरात पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. दत्त देवसंस्थानच्या भैरमभट प्रसादालयात सुमारे 2.5 फूट पाणी आले असून सर्व साहित्य सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. पूरप्रवण भागातील नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे. मात्र 2019 व 2021चा अनुभव लक्षात घेता ग्रामस्थांनी साहित्य उंचीवर तसेच सुरक्षित स्थळी ठेवण्यास प्रारंभ केला आहे. बाबर प्लॉट परिसरातील रहिवाशांना स्थलांतराबाबतच्या सूचना ग्रामपंचायतीकडून आज देण्यात आल्या. आज ग्रामपंचायत सरपंच चित्रा सुतार, माजी यशवंत सरपंच ज्येष्ठ सदस्य धनाजीराव जगदाळे यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. शासनाकडून मिळणाऱ्या सर्व सूचनांचे नागरिकांनी पालन करावे व योग्य वेळी स्थलांतरित व्हावे असे आवाहन सरपंच चित्रा सुतार यांनी केले. दरम्यान महापुराचा धोका टाळण्यासाठी देवस्थानकडून मंदिर परिसरात कृष्णा नदीकाठी सुरक्षेच्या दृष्टीने बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. बाहेरगावच्या दत्तदर्शनासाठी आलेल्या भाविकांना दुपारचा महाप्रसाद स्थगित करण्यात आला आहे. जर पाण्याची पातळी अशीच वाढती राहिली तर श्रींची उत्सवमूर्ती टेंबेस्वामी मठात ठेवण्यात येऊ शकते. दरम्यान कोल्हापूरचे आमदार सतेज पाटील व राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी अलमट्टीच्या विसर्गाबाबत मंत्री पातळीवर चर्चा करून नियंत्रण ठेवण्याबाबत तातडीच्या हालचाली केल्यामुळे पूरग्रस्तांना दिलासा मिळाला आहे. यावेळी माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे म्हणाले, आज पूरग्रस्त भागाची आम्ही पाहणी केली. पाण्याची पातळी वाढती राहिली तर गावातील अनेक भागात पाणी येऊ शकते. त्यामुळे शासनाने अलमट्टी धरणातील पाण्याच्या विसर्गाबाबत तसेच हिप्परगीच्या विसर्गाबाबत नियंत्रण ठेवले पाहिजे असे जगदाळे यांनी सांगितले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रमेश सुतार व सागर धनवडे तसेच उपसरपंच रमेश मोरे यांची उपस्थिती होती.
आज महापुराची पाहणी केली सकाळपासून. जवळजवळ 2 फेऱ्या, सकाळी एकदा आणि आत्ता संध्याकाळी एक फेरी मारली. तर एकंदर पाण्याची वाढ पाहिली तर ती तशी संथगतीनं वाढ आहे. मात्र सध्याची पावसाची परिस्थिती, धरणं जर भरली आणि विसर्ग वाढवला तर पाणी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं नदीकाठच्या आमच्या लोकांनी सतर्क राहावं अशा पद्धतीची विनंती मी करतोय.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.